श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नेहमीसारखा व्हिडिओ फक्त थोडासा वेगळा, म्हणजे पूनम लाईफस्टाईल. आजचा आपला व्हिडिओ आध्यात्मिक तसंच पूनम लाईफस्टाईलचा असणार आहे. तर आध्यात्मिक मार्गाबरोबरच आजची माझी जीवनशैली खूप वेगळी आहे, तो तुमच्या बरोबर मी अनुभव माझा शेअर करणार आहे. तर व्हिडिओ जरी मोठा झाला तरी संपूर्ण पहा, कारण आध्यात्मिक मार्गातून एखाद्याची जीवनशैली कशी बदलू शकते हे अनुभवाशिवाय कोणी सांगू शकत नाही. आणि एकमेकाचे सेवेकरांनी अनुभव ऐकल्याशिवाय परमार्थ समजत नाही. जिथे परमार्थ समजत नाही तिथे तुम्ही कितीही सेवा मार्गात पडला तरी त्याचा काही उपयोग होत नाही. जसे की आपण म्हणतो जन्माला येत यायचं असंच आणि जायचं असं. सगळ्यांनी चुकीचा ग्रह घेतलाय. जन्माला येताना कर्माचे भोग घ्यायचे, जाताना पुण्याचे भोग घेऊन जायचे. हे नेहमी प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. एवढंच सगळ्यांना समजलं तर स्वामी महाराज समजले. असो पूनम जीवनशैली चालू करूया. तर स्वामी महाराजांच्या सेवा आठ वर्षापूर्वी करायला लागली. हा, लग्नाआधी सुद्धा करत होते, परंतु कशा की दत्त मंदिर साफ करणे हे स्वामींचं आहे, तिथं फक्त रांगोळी काढणे, सजावट करणे ह्या गोष्टी माझ्या हातून बऱ्याच होत होत्या. हे मला लहानपणापासून आवडत होतं. ते दत्त मंदिर माझ्या माहेरी शेजारी एक छोटं छोटंसं, म्हणजे आता बरंच मोठं झालं, दत्त मंदिर होतं. तर तिथं पूर्ण ते मंदिर साफ करायचं, स्वच्छ करायचं, रांगोळी करायची, साप्ताहिकमध्ये नवनाथ पारायणला बसायचं. परत स्वामी महाराजांचा तिथं फोटो होता ते साफ करायचं, त्याच्या पुढं रांगोळी काढायची रोजच्या रोज. हे हे माझ्या हातून ज्या काही सेवा असतील त्या मला माहीत नव्हतं त्या सेवा होत्या, त्या मला आज कळालं, म्हणजे या मार्गात आल्यावर कळालं की माझ्या हातून त्या सेवा घडल्या गेल्यात. म्हणून महाराज माझ्या जीवनात लगेच आले. काही गोष्टी करण्यात त्यांनी मला प्रचंड प्रचिती दिली, इतकी दिली की जागोजागी महाराज माझ्या हाकेला धावून आले. तोच मी आज व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे, अनुभव शेअर करणार. खूप सेवा करत होते, म्हणजे मी खूप नाही म्हणत, माझ्याही ना मला वाटत होतं मी खूप करत होते. ज्यावेळेस मी खरंच केंद्रात जाऊन बऱ्याचशाच गोष्टी अनुभवल्या, dindoriला अनुभवल्या, परमपूज्य गुरुमाऊलींचं जे काही हितगुज आहे ते आत्मसात करून घेतलं, तेव्हा म्हटलं मी झिरोशिवाय काही सेवा करत नाही. काही गोष्टीच्या सेवा माझ्या स्वार्थी होत्या, ज्या जशा की स्वतःपुरत्या करायच्या, घरापुरत्या करायच्या, तेवढाच मार्ग, मागणे काहीच नसायचं. फक्त माणूस संसारात असले की काय म्हणतो, माझ्या कुटुंबाला सुखी ठेव, काही वाईट गोष्टी येऊन देऊ नको, ह्या गोष्टी होत्या, बोलत होते स्वामी महाराजांच्या वर करत होते. पण जेव्हा कळालं की स्वामी स्वतःसाठी नसतात, सेवा स्वतःसाठी नसते, जो कोणी दुसऱ्यासाठी सेवा करतो त्याचं फ प्राधान्य, त्याची फलश्रुती महाराज दान दुपटीनं परत करतात. हे जेव्हा कळले तेव्हा स्वामी महाराज माझ्या जीवनात आकस्मिकरित्या रिअलमध्ये आले. जसे की मी अकरा पारायण स्वामी समर्थांचे केले तर माझ्या ह्याच्यामध्ये आरतीमध्ये स्वामी महाराजांची मूर्ती प्रकट झाली. मी व्हिडिओमार्फत तुम्हाला साईटला दाखवणारच आहे. तर अशा स्वरूपात स्वामी महाराजांची मूर्ती माझ्या आरतीत तयार झाली. तेव्हापासून तर फारच वेड लागले स्वामींचे. स्वामींनी जागोजागी मला प्रचिती दिली प्रत्येक गोष्टीला. प्रत्येक येणारा वाईट अनुभव असू दे त्यातून महाराजांनी तारले, सुखकारक असू दे त्यातूनही महाराज आनंदातूनच सावरले. दोन्ही गोष्टीत पण महाराज सोबत होते. महाराजांची साथ कशी असते हे मी अनुभवले, मला अनुभव मिळाला. पदोपदी वाईट गोष्टीचा असू दे, चांगल्या गोष्टीचा असू दे, महाराज नेहमी माझ्याबरोबर होते, आहेत आणि असणार आहेत. ह्या एवढं बोलायचं कारण कसं असतं, आपण आध्यात्मिकमध्ये पडतो, जेव्हा खरंच स्वामी समजतात तेव्हा आपण खात्रीने सांगू शकतो की महाराज माझ्याबरोबर कायम असणार.
हाच आत्मविश्वास येतो कुठून, तर स्वामी महाराजांच्या सेवेतून. प्रत्येकजण जर मनापासून सेवा करत असेल, मन तन धन सगळ्या गोष्टी स्वामी चरणी अर्पण करत असेल तरच हा आत्मविश्वास आपल्यात येतो. कारण महाराज सदैव आपल्या पाठीशी असतात. ही सद्भावना जरी मनात ठेवली ना तरी आपल्या लक्षात येतात की खरोखर स्वामी समर्थ महाराज पाठीशी उभे आहेत. तर महाराजांच्या ह्या गोष्टी मी खूप अनुभवल्यात आणि काही दिवसातच तुमच्याबरोबर वेळेवर त्या शेअर करणार आहेत. मी पहिल्यांदा सुद्धा म्हटलं ना की अनुभव जो शेअर करतो स्वामी महाराज प्रचिती देतात, म्हणून अनुभव आपले शेअर करायचे. आपली जीवनशैली स्वामी महाराजांच्या चरणी कशी अनुभवले हेही सांगायचे. प्रत्येक वेळी जर आपण सांगत गेलो तर पुढचा सेवेकरी निश्चितच त्यात गुंततो आणि त्यालाही प्रचिती मिळते. म्हणून आपण आपल्या गोष्टी शेअर करत राहायचं. आपण स्वामींच्या कुटुंबात राहणारो, स्वामींची फॅमिलीत राहणारो स्वामी सेवेकरी आहोत. रक्ताचे नाते नसले तरी स्वामींचे नाते आहे आणि रक्ताच्या नात्यापेक्षा श्रेष्ठ स्वामींचे नाते आहे. म्हणूनच आज आपण एकत्र कुटुंबातील स्वामींच्या घरात राहणारे स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी आहोत. हेच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर महाराजांनी खूप वेळा मला प्रचिती दिली, जागोजागी माझी अनुभूती मला मिळालीच आहे. महाराज माझ्या पाठीशी उभे राहिले म्हणून आज इथपर्यंतची झेप घेत आलो. अनेक संकटे आले, अनेक दुःख आले, महाराजांनी मला डगमगू दिले नाही. प्रत्येक ठिकाणी महाराज आहेत याची जाणीव राहिली महाराजांनी, म्हणून तर आज संत भूमीच्या भू पावनखिंडीत मला त्यात आणले सुद्धा. कारण कसं असते, नुसतं म्हणून चालत नाही, तर काही गोष्टी मांसाहार खाणारी लोक, आपण मराठी लोक आहोत, त्याचा सुद्धा माझ्या शरीरातून पूर्ण ते बंद केले हे केवळ स्वामी महाराजांनी. म्हणूनच आज माझ्या गळ्यात ही पवित्र माळ म्हणजेच तुम्हाला माहीत असेल तुळशीची माळ ही नुसती माळ नसून हे किती मोठं श्रेष्ठत्व आहे. हे गळ्यात येणं सुद्धा भाग्याचंच लागतं, कारण कोणीही घालू शकत नाही आणि कोणाच्याही गळ्यात येत नाही, त्यालाही परमभाग्य लागतं. आणि हेही सद्गुरू स्वामी समर्थ महाराजांच्यामुळे मला लाभले, कारण वारकरी संप्रदायात म्हणजेच महाराष्ट्राची पावनभूमी पंढरपूर हेही माझ्या गळ्यात येऊन बसले. म्हणजे मी सगळं काही बघते ते स्वामी समर्थ महाराजांच्या हृदयात बघते, जसे की विठू महाराज, विठू माऊली, आई रखमाई, माझे सिद्धनाथ, कुलदैवत, आई तुळजापूरची भवानी, आई आपली राजराजेश्वरी, ही सगळे मला महाराजांच्यातच दिसतात. बरेचसे तुमच्याशी अशा गोष्टी शेअर करायच्या आहेत, पण काही गोष्टी ठराविकच व्हिडिओ मोठा होईल म्हणून ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटल्या मी त्या फक्त थोड्याशा अनुभव शेअर करत राहिले. असे बरेचसेच माझ्या बाबतीत अनुभव आलेले आहेत, तेही मी शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. जर तुम्हाला आवडत असेल तर मला कमेंटद्वारे निश्चितच सांगा. प्रत्येकजण आपण कुटुंबात आहोत, कुटुंबाचे एक एक मेंबरशिप आहोत. प्रत्येकानं एकमेकांशी जर स्वामींचे हितगुज म्हणा, येणारे व्हिडिओ म्हणा, एकमेकांशी जर आपण शेअर केलो, एकमेकांचं ऐकत राहिलो तर ह्याच्यातूनच भक्तीचा मार्ग फुलला जातो. जसे की ब्रह्मकमळ, तेच कमळ आपण फुलवायचं आहे आपल्या अनुभवातून. आणि जर प्रत्येकानं अनुभव शेअर केले तर बरेचसेच ब्रह्मकमळ आपल्या अंगणीच फुलणार आहेत. हेही स्वामी सेवेतून, स्वामी महाराजांच्या भक्तीतून. हा मार्ग म्हणजे खूपच प्रज्वल आहे आणि तो फक्त पुण्यवान लोकांच्याच मार्गात येतो, हेही आपल्याला समजलेले आहे. म्हणजेच काय, आपण कुठे ना कुठेतरी चांगले पुण्य केले म्हणून माऊली आपल्या जीवनात आले. तर आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.